शेवटच्या पंक्तीत बसलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा संकल्प करा, आमदार सुधीर मुनगंटीवार. एकात्म मानवतावादाचे प्रणेते पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या विचारांना जीवन ध्येय मानून वणी विधानसभा क्षेत्रात कार्य करण्याचा ठाम निश्चय सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी करावा. शेवटच्या पंक्तीत बसलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. या पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या प्रेरणादायी विचारांचा आधार घेत प्रत्येकाने जनसेवेचे व्रत स्वीकारावे, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. SB lawn Wani येथे आयोजित भारतीय जनता पार्टी वणी विधानसभा कार्यकर्ता मेळाव्यात संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, ललिताताई बोदकुरवार तसेच भाजपाचे इतरही पदाधिकारी, कार्यकर्ते, कामगार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.